हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? सध्या हल्ली मुक्काम पोस्ट बेडरूम <laughs> असा आहे. उन्हाळा मस्त तापतो आहे, सूर्यदेवाची छान कृपा चाललेली आहे आणि अशा वेळेला बाहेर जाणं काही शक्य नाही, हॉलमध्ये बसून व्हिडिओ करणं शक्य नाही, त्यामुळे बेडरूममध्ये मस्तपैकी गारेगार ए सीमध्ये व्हिडिओ चाललेला आहे. आज कविता दिन आहे, कविता दिन आहे आणि महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये वेगवेगळे मोठे मोठे कवी होऊन गेले, कवयित्री होऊन गेल्या. तर आज महाराष्ट्रातल्या कवितांबद्दल, म्हणजे कवींबद्दल आणि कवितांबद्दल, तर मला ज्या आवडलेल्या, भावलेल्या अशा ज्या कविता आहेत त्या मी आज तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो स्टे ट्यून, सगळा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. नामवंत कवी आणि कवयित्रींच्या ह्या कविता आहे. थोडासा व्हिडिओ मोठा होणार आहे, तेवढा सगळेजण सांभाळून घ्याल, कारण छान काही ऐकण्यासाठी, मैफिल ही रंगण्यासाठी वेळ हा द्यावाच लागतो. काही एक दोन मिनिटांमध्ये अशी मैफिल रंगत नसते. त्यामुळे कवितांचा व्हिडिओ म्हटला की तो माझ्या अतिशय आवडता विषय आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण मला कविता खूप आवडतात. तर सुरुवात करूयात इंदिरा संत यांच्यापासून. इंदिरा संतांची मला आवडलेली एक कविता जी खूप छान आहे, मला खूप आवडते. तर कवितेचं नाव आहे शेला. निर्मळ निर्भर वातावरणी, धोके तरंगे धूसर धूसर, जे धुके तरंगे धूसर धूसर, झगमगते अन नक्षी त्यावर, सोनेरी किरणांची सुंदर. थंड गुलाबी कार्तिकातला हवा हवासा स्पर्श तयाचा, सुगंध त्याला नाजूक मादक, नव्या उमलत्या बूच फुलांचा. चारुदत्त हा कोण कुठुनी अंगावरचा फेकित शेला, वसंतसेना वसुंधरेने झेलून तो हृदयाशी धरला. <laughs> तर अशी ही छान रोमॅन्टिक कविता आहे शेला. बायकांना हे बायकांचे वस्त्र प्रावरण जे असतात, म्हणजे बायकांचे जे कपडे असतात त्याबद्दल बायकांना अतिशय कौतुक असतं, अप्रूप असतं. बायकांना कपड्यांची मुळातच, दागिन्यांची, कपड्यांची ही मुळातच आवड असते. तर त्यामुळे हा शेला ही कविता अशी छान चारुदत्त आणि वसंतसेना यांच्या रोमॅन्टिसिझमवरती आधारित होती. दुसरी कविता आहे शांता शेळके यांची पैठणी. हं? पैठणी शांता शेळके यांची ही प्रसिद्ध कविता आहे. इंदिरा संतांची शेला ही प्रसिद्ध कविता होती. पैठणी. पैठणीच्या अवतीभवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास, धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने जपले एक तन एक मन.
माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली शेवंतीची चमेलीची, आरास पदरा आडून हसली. वर्षामागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला, नवा कोरा कडक पोत एक मऊ पणाल्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले, अहेवपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा, पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा. <laughs> एक मुलगी जी असते ना, कुठलीही मुलगी ही जणू काही एका पैठणीसारखी असते. तिच्या आयुष्यामध्ये येणारे वेगवेगळे जे अनुभव असतात त्यामुळे जो एक कडक बाणा असतो मुलीचा तो हळूहळू असा मऊसर पोत होत जातो त्याचा, असं सांगण्याचा हा प्रयत्न आहे. मुलगी ही जणू एका साडीसारखी असते, पैठणीसारखी असते, त्यात अनुभवाचे धागे हे विणले जातात आणि मग ते वस्त्र हे असं भरजरी होत जातं पैठणीसारखं. <laughs> ही कल्पना किती छान आहे. याच्यावरती आधारित अशाच याने स्फूर्तीने मी एक शेला म्हणून कविता लिहिली होती, माझ्या आजीचा शेला. तर ती पण तुम्हाला कधीतरी ऐकवेल, मी ऐकवलेली आहेच, यूट्यूबवरती व्हिडिओ आहेच, तर नक्की जाऊन ऐका. आणि ही पैठणी कविता, ही पैठणीच्या ज्या चौकड्या असतात, जे चौकोनी हे असतात, तर त्याबद्दलची ही कविता आहे. खूपच सुंदर आहे, मला खूप आवडली आहे. पूर्ण कविता ऐकवली नाहीये मी, पूर्ण कविता मागच्या व्हिडिओमध्ये ऐकवली, कारण आता व्हिडिओ मोठा होत जाणार आहे म्हणून. हां, विंदा करंदीकर. विंदा करंदीकर यांनी खरं तर विचारवंत म्हणून खूप नाव कमवलं असतं, पण ते कवी झाले. विंदांच्या कविता ह्या अशा विचार करायला भाग पडणाऱ्या पाडणाऱ्या अशा कविता असतात. जीवनाच्या अनुभवातून समृद्ध झालेल्या अशा विंदांच्या कविता असतात. विंदा हे एक विचारवंत, एक कवी म्हणून आम्हाला, मला आणि अद्वैतला खूप आवडतात. तर विंदांची कविता जी मला खूप आवडते आणि जी अतिशय विचार करायला भाग पाडणारी अशी कविता आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, हिरव्या पिवळ्या माळावरुनी, सह्याद्रीच्या कड्यावरुनी, छातीसाठी ढाल घ्यावी, वेडापिशा ढगाकडून वेडेपिसे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी, म्हणजे भक्ती घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे.
घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे. म्हणजे ह्या सगळ्या निसर्गाकडून, ह्या समृद्ध अशा निसर्गाकडून आपण काय घेतलं पाहिजे, कोणाकडनं काय शिकलं पाहिजे. कारण माणसाने आयुष्यभर विद्यार्थी म्हणून जर जगलं ना तर माणसाचं आयुष्य हे समृद्ध होत जातं असं सांगण्याचा उद्देश आहे विंदांचा. तर अशी ही विंदांची आवडणारी कविता आहे मला. यानंतरची कविता आहे कुसुमाग्रज यांची. मला कुसुमाग्रज खूप आवडतात. आमच्या नाशिकचं वैभव म्हणजे खरं तर महाराष्ट्राचं वैभव कुसुमाग्रज. तर कुसुमाग्रजांच्या ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या कविता आहेत, त्यातली एक प्रेम कविता आहे. कारण प्रेम कसं करावं ही कविता तुम्हाला कुसुमाग्रज शिकवतात. तर कुसुमाग्रजांची कविता प्रेम कर भिल्लासारखं. हं? पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या ताऱ्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरा झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय, डांबरी सडकेवर श्रावण धनु इंद्रधनु बांधील काय. उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, प्रेम नाही अक्षराच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. शब्दाच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. मस्त आहे ना? खूपच स्फूर्तिदायक. जे प्रेमवीर आहेत त्यांना सांगण्याचा उद्देश आहे हा. नुसतंच फुटकळ वा वायफळ शब्द हे करू नका. तुम्हाला जर खरंच तुमच्या प्रेयसीला पटवायचं असेल तर प्रेम असं कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. खूपच सुंदर आहे, मला आवडते ही कविता. जेव्हा कवितांची अशी मस्त मांदियाळी असेल तेव्हा गदिमा यांची कविता म्हटल्याशिवाय राहता येईल का? तर गदिमांची एक कविता, गदिमांची ही जी कविता आहे ना, तर हान्स ख्रिश्चन अँडरसन यांच्या अगली डकलिंग ह्या कवितेवरती आधारित ही कविता आहे. पण ही कविता अस्सल आपल्या मातीतली आहे असं वाटतं, म्हणून ही कविता ह्या ह्याच्यामध्ये शेअर करते आहे. एक राजहंस.
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी तयास घेई न घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निळा निराळे ते वेगळे तरंगे. दावूनी बोट त्याला हस म्हणती हसून लोक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. पिल्लास दुःख भारी भोळे रडे स्वताशी, भावंड ना विचारी सांगेल ते कुणाशी. जे जे तयास टोची उगा दावी उगाच धाक, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भयवेड पार त्याचे वाऱ्या सवे पळाले. पाण्यात पाहताना चोरून या क्षणेक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक, तो राजहंस एक. किती सुंदर आहे ना. जे मुलं शाळांमध्ये बुली होतात, ज्या मुलांवरती रॅगिंग होतं, ज्या मुलांना स्वतःच्या अस्तित्वाची, स्वतःच्या सौंदर्याची, स्वत्वाची जाणीव नसते आणि जेव्हा त्यांना ती जाणीव होते तेव्हा असं प्रत्येक मूल हे राजहंस असतं. हे जेव्हा जेव्हा कधी म्हणते ना मी, तेव्हा माझे डोळे असे भरून येतात, कारण ही जी कविता आहे ना, ही कुठेतरी अशी अंतर्मनाला, आपल्या संवेदनाला अशी जाणीव करून जाते. खूप मस्त कविता आहे. तर आजचा जो काळ आहे <laughs> आजचा जो काळ आहे ना, हा सेल्फीवाला काळ आहे. आज प्रत्येकाला सेल्फी काढ काढायला आवडतं. प्रत्येक जण, पूर्वीच्या काळी जेव्हा कॅमेरे असायचे तेव्हा तो कॅमेरा कधीतरीच फोटो काढले जायचे काहीतरी कारणापरत्वे, आणि मग तो रोल जेव्हा धुवून यायचा मग तेव्हा आपल्याला फोटो पाहायला मिळायचे. <laughs> आणि मग कधीतरी डोळे मिटलेले, कधी डोळे मिचकवलेले, कधीतरी वेडेवाकडे तोंड केलेले असे आपले फोटो यायचे. पण आता हा सगळा जो जमाना आहे हा सेल्फीचा जमाना आहे आणि सेल्फीमध्ये क्षणामध्ये तुमच्या डोळ्यासमोर तो सेल्फी तुम्हाला काढता येतो, स्वतःचाच फोटो काढता येतो आणि तो लगेच चिटकवता येतो. तर सगळेच जण स्वतःच्या प्रेमामध्ये असे आकंठ बुडालेले आहेत. त्यामुळे हा जो सेल्फीचा प्रयत्न आहे ना, सेल्फी ही कविता, या सगळ्या कविता दिनाच्या निमित्ताने आज मी माझी सेल्फीची कविता तुमच्यासमोर सादर करते आहे. कारण प्रत्येकाला स्वतःमधल्या राजहंसाची जाणीव होणं, ओळख होणं गरजेचं आहे. तर तुम्हाला ही कविता कशी वाटते ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. हा एक छोटासा काव्य वाचनाचा मी प्रयत्न केलेला होता वेगवेगळ्या कवींच्या कविता घेऊन. तर तुम्हाला या कविता दिनाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझी कविता आज मी सादर करते आहे तुमच्यापाशी.
कवितेचं नाव आहे सेल्फी. सेल्फी हां, त्यामुळे आजची जर ही कविता आहे तर ह्यामध्ये सगळे जे शब्द आहेत ना ते आजच्या काळातले शब्द आहेत हं, कारण सेल्फी हा पण आजच्याच काळातला शब्द आहे म्हणून. सेल्फी, एक सेल्फी बाह्य रंगाचा, मोबाईलच्या कॅमेऱ्याने काढला जाणारा, स्वप्रतिमेच्या मापात स्वतःला क्रॉप करून ठाकून ठोकून बसवते, रिसाईज करताना हाईट वाढवते, डोळ्यांचे डार्क सर्कल्स फेड करते, रंगाला टू टोन गोरं करते, हास्याला एक्स्ट्रा व्हाईटनिंगची एक्स्ट्रा व्हाईटनिंग देते, स्वतःच्या प्रतिमेवर लाईट्सचा खेळ खेळते, दुसऱ्यांच्या नजरेतून माझी इमेज सेव्ह करते, लाईक कमेंटच्या कचकडी शेऱ्यांवर कधी आनंदते कधी निराश होते, रंगरूपाच्या एरर्स रेक्टिफाय करताना रोज नवा बगळा होताना माझ्यातला राजहंस विसरते. एक सेल्फी लाईक कमेंट्स शेअरच्या मायाजालात अडकलेला आणि एक सेल्फी अंतरंगाचा. सेल्फी माझ्या षडरिपूंचा, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या काळ्या करड्या रंगछटांचा, मनातील अलवार भावनांचा, हृदयातील करुण्याच्या ओलाव्याचा, विचारांच्या कणखर गिलाव्याचा. काढायचाय सेल्फी कोहमचा, म्हणजे कोण मी, काढायचाय सेल्फी कोहमचा, एक्सरेच्या धारदार नजरेने आत दडलेली मी पिंजून काढणारा. या सेल्फीला लाईक कॉमेंट्स शेअरचं भय नाही. अंतरंगाला ब्युटिफाय करण्याच्या ओढीने हळूहळू मीही सेल्फिश होत चालली आहे. सेल्फी, मीनल अद्वैत. तर अशा ह्या सगळ्या वेगवेगळ्या कविता आज मी तुमच्यासमोर सादर केल्या. तुम्हाला या कविता कशा वाटल्या? कविता तर छानच आहे, माझं सादरीकरण कसं वाटलं <laughs> ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला तुमच्यातल्या बरेच जण जे कवी असतील त्यांना काव्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मीनल अद्वैत.